उत्सुकता आहे सगळ्यांनाच.
तर ती सगळी भूमिका आमचे अध्यक्ष जाहीर करतील ना, केली त्यांनी जाहीर. आता शेवटी माझा काय संबंध नव्हता, मी पण तरी मला बंटी पाटलांनी मध्यस्थी केली, आम्ही करतोय वगैरे म्हटलं तर ठीक आहे करा तुम्ही म्हटलं. माझी भूमिका एक होती की महाविकास आघाडीचं जे काही जमेल ते करा, थोडंसं मागं पुढं सरून, दुसऱ्या कोणाशी करायचा काही प्रश्न नव्हता. त्या चौकटीत म्हटलं करा, यांना सांगितलं मी. इथं आलं म्हटलं आमचे इतके लढणार, एकतीस लढतील, बत्तीस लढतील, पण ते आता ते मला माहिती होतं एकतीस बत्तीस काय असते ते. आल्यानंतर कळलं की काय थोडीशी हो नाही हो नाही चालले चाललं बोलणं. मी सांगितलं माझ्या मनात कोणाच्याबद्दल काही एक टक्काही नाही आहे, कोणी मला आणि कोणी पाय एकानं कोणी पाडलं नाही मला. म्हटलं मी जर एवढं जर मनात ठेवलं असतं तर मी इतक्या उंच बसलो नसतो. म्हटलं काय काळजी, जे काय करायचं ते करा म्हटलं. मग ते मी काही डिटेल बोललो नाही, पण नंतर मग बंटी पाटलांनी काय बोलले माहिती, मग शेवटी एक दोन निरोप आले की आपण एकत्र करूया. म्हटलं चांगली गोष्ट आहे, करूया. म्हटलं आम्ही म्हटलं आमचे काहीतरी ह्यांनी काहीतरी वीस एक काढले, म्हणजे वीस नाही म्हटलं, व्यावहारिक काहीतरी काढा. तर त्यांनी दहा बारा नावं मग काय मला सांगितली. म्हटलं ठीक आहे बघा म्हटलं. मग त्यांची चर्चा चालू होती. मग मला एक निरोप आला की नाही आम्ही चिन्ह नाही, आघाडीच केली पाहिजे. म्हणजे आघाडी करूया म्हटलं, आम्ही काँग्रेस आणि तुमचे काय असेल असेल आपण एकत्र पोस्टर करून काँग्रेस आणि आघाडी करूया, आघाडीवर असं मग नाही दिलं आदेश, करा म्हटलं. पण नंतर पुन्हा फोन आला की नाही काँग्रेस नको, आघाडीवरच करा आणि एक दोन माणसं ॲडजस्ट होतील. म्हटलं काँग्रेसची पार्टी कशाला पुसते म्हटलं आमचे. ह्याला म्हटलं बाबा ठीक आहे, नसलं कोण काँग्रेस तर मी चालतो म्हटलं, निघालो. नाही नाही म्हटलं सगळे आहेत. म्हटलं करा तुमचं तुम्ही काय येतं ते. म्हटले आम्ही केले तितके. ते विषय आता काहीतरी त्यांनी केलेच काहीतरी, काय पंधरा म्हणतात काय कमी माहीत, ठीक आहे आहेच आता काहीतरी.
पंधरा.
आता ते काँग्रेसचे तर लढणार, त्यामुळं आमच्या नगराध्यक्षाचा कुठे गेला त्याला त्याला बाहेर थांबवलं, त्याने बी काहीतरी केलं वाटतं. काँग्रेस काँग्रेसशी फाईट करणार आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही समविचारी पक्षाला पूर्ण मदत करू अशी भूमिका घेतलेली आहे.
काँग्रेसमध्ये दोन गट होते. एक एकाचं म्हणणं होतं की आघाडीतून लढायचं आणि काही लोक म्हणत होते की हातावर लढायचं.
आता हे हो शं असू शकेल, नक्की असू शकेल, असू शकेल ना. हातावर लढण्यामध्ये कोणाला काय अलर्जी असायचं कारण काय?
आम्ही तिथे जाहीर सांगणार आहे की हाताने आम्ही दुसरे कोण असतील ते, त्यात असंच काही कारण नव्हतं.
भाजपला रोखण्यासाठी बाबा सगळ्यांनी एकत्र यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
कुणाला?
भाजपला
भाजपला
हां, अगदी शंभर टक्के, शंभर टक्के आम्ही भाजपला रोखण्याकरताच आमची माणसं
रोखण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं.
या सर्वसमावेशक आघाडी करावी असा एक सूर होता.
मग पुढच्या
आहेच ना, आघाडी आहेच ना. फक्त पाच सहा ठिकाणी आम्ही आमच्या लोकांचा किती बारा ठिकाणी आमच्या लोकांचा प्रचार करणार, तिथे काही अडचण नाही. बाकी सगळे आमचे भाजपच्या विरोधात प्रचार करणार.
नाही, परंतु नगराध्यक्ष पदाला आता तुमचा स्वतंत्र राहणार.
आमचा राहणार, आमचा निवडून येणार. आणि मी काय त्याला म्हटलं प्रचार बिचार मी काय करणार नाही. एकवीस बावीसला एक कधी सभा ठेवा, मोठी सभा एक अरेंज करतो आणि गल्लीपोळात काय फिरणार नाही. एखाद्या वार्डात कोणी बोलवलं जाईन कुठेतरी.
तब्येतीच्या
आता निवडणूक होते की नाही वेळेवर माहीत नाही. काय म्हटलं?
तब्येतीच्या कारणास्तव प्रचारात कमी राहणार का दिलेली काही कामात?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, तब्येतीच नाही. आता मी आता कुठे सांगू, सगळ्यांनी मला मदत केली आहे, त्याच्या विरोध करू मी. आता फक्त म्हणजे काँग्रेसच्याच लोकांना मला करावं लागेल ना.
पण निवडणूक होते की नाही आता काय म्हणत?
असं ते काही सुप्रीम कोर्टात चाललेलं आहे आज.